शेगावच्या संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं शनिवारी सायंकाळी सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं.
ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत टाळ मृदुंगाचा निनाद, ज्ञानोबा तुकारामाचा अखंड नामघोष, गजानन महाराजांचा जयघोष, भजनांची मांदियाळी अशा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात शेगावच्या संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं शनिवारी सायंकाळी सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. दरम्यान सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं परंपरेनुसार पालखी सोहळ्याचं मनापासून स्वागत करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यातील कासेगाव हद्दीत संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आगमन होताच जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कुलदीप जंगम यांनी पालखी सोहळ्याचं स्वागत केलं. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती सुलोचना सोनवणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, गटविकास अधिकारी शंकर कवितके, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीलम घोगरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष कुमार, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, उळेगावचे सरपंच श्रीमती अंबिका कोळे आदींची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी वारकऱ्यांना आरोग्य किट देऊन पालखीचं स्वागत केलं. दरम्यान पालखी सोहळ्यात अत्यंत शिस्तीचं आणि भक्तीचं वातावरण पाहावयास मिळालं. सव्वीस दिवसांचा पायी प्रवास करत सोलापूर जिल्ह्यात पालखीचं आगमन झाल्यावर भक्तगणांमध्ये अलौकिक उत्साह दिसून आला. पांढऱ्या शुभ्र पोशाखातील सातशे ते साडेसातशे वारकरी तसंच भगवे पताकाधारी एका रांगेत शिस्तीत चालत असल्याचं यानिमित्त दिसून आलं. या तरुणांचा सहभाग हा उल्लेखनीय आहे. दरम्यान श्री गजानन महाराजांच्या पालखीचा उळे इथं मुक्काम राहणार आहे. या प्रसंगी भाजपा नेते शहाजी पवार, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष प्रल्हाद काशीद, नेताजी खंडागळे, मनोज गुंड, गंगेवाडीचे सरपंच प्रशांत जाधव यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती.
श्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी आज संतांची भूमी या सोलापूर नगरीत, सिद्धरामेश्वराच्या नगरीत, पांडुरंगांच्या नगरीत, श्री स्वामी समर्थांच्या दामाजी पंतांच्या भूमीत आज पालखीचं आगमन झालेलं आहे. मी असेल, प्रशासनातील आम्ही सगळे प्रमुख असेल, आज गजानन महाराजांची पालखी आणि वारकऱ्यांचं स्वागत केलं. वारकऱ्यांच्या सेवेसाठी कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू नये, जिल्हा प्रशासन यातील मागील कित्येक दिवसापासून प्रयत्नशील आहे आणि एक परमभाग्य आज या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या शेकडो अंतराहून येणाऱ्या या वारकऱ्यांमुळं आमची भूमी पुन्हा एकदा पावन झालेली आहे आणि वारकऱ्यांमुळं ज्या सेवेचं पुण्य आज आम्हाला मिळालेलं आहे.
अ, संत गजानन महाराजांच्या पालखी खरं म्हणजे अ, आपले विदर्भातून अ, एवढा लांबून येतात. अ, वारकऱ्यांना सुविधा देण्या देण्यासाठी जिल्हा परिषद मार्फत, जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागामार्फत आपण दरवर्षी प्रत्येक दिंडीच्या लोकांना औषधाचे किट वाटप करतो. त्या किटमध्ये तेरा प्रकारचे बेसिक औषधे असतात, जे आपले फर्स्ट एडसाठी जे काय लागतात ते सगळे औषध असतात आणि प्रत्येक दिंडीला, दिंडी प्रमुखांना आपण देतोय. ह्याच्या व्यतिरिक्त आपण सर्व ठिकाणी जिथे जिथे पालखी मुक्काम असतात किंवा विसावा असतात त्या ठिकाणी असं पूर्ण एकूण जिल्ह्यात एकशे त्रेचाळीस आपण फर्स्ट एड सेंटर उभे करण्यात आलेले आहे. तसेच आपण I C you centre एक एकवीस उभे करण्यात आलेले आहे आणि वारकऱ्यांना आणखीन सुवि सेवा सुविधासाठी आपण फिरते शौचालय हे सगळे पण देतो. आणि ह्या वर्षी मोठे पण प्रमाणे, खूप मोठ्या प्रमाणे आपण वॉटरप्रूफ मंडप उभे करण्यात आलेले आहे. जर तुम्ही बघितलं असेल तर उलेमध्ये पण आपण पाच हजार स्क्वेअर फूटचे आपण वॉटरप्रूफ मंडप यावर्षी विथ डबल मॅटिंग आपण केलेले आहे. सर्व वारकऱ्यांना सुविधा व्हावी आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या असुविधा होऊ नये याच्यासाठी प्रशासन अ, नेहमी प्रयत्न करतोय आणि ह्या वर्षी पण आपण त्याप्रमाणे काम अ, करण्यात आलेली आहे आणि नियोजन पण आणखीन आमचे चालू आहे.